आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. स्व.सुनील नामदेव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं आदिवासी वाडीत छत्री आणि खाऊचं वाटप. सागर पाटील यांनी वाहिली वडिलांना आदरांजली. सामाजिक कार्यकर्ते सागर पाटील यांच्या वडिलांचं काही महिन्यांपूर्वीच निधन झालंय. त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं आदरांजली वाहण्यासाठी वरची खोपोलीतील आदिवासी वाडीतील महिलांना छत्री वाटप तसेच मुलांना शालेय वस्तू, खाऊ आणि बिर्याणी पाकिटाचं वाटप केले. स्व.सुनील नामदेव पाटील हे मूळचे खानावचे आहेत. खोपोली निमित्त कामानिमित्तानं वास्तव्यास होते. यावेळी मुलामुलींना उत्तम दर्जाचं शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं केलंय. काही महिन्यांपूर्वीच त्यांचं निधन झाले आणि संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळले होते. 2 जून रोजी वाढदिवसाच्या दिवशी आठवणींना उजाळा देण्यासाठी आणि सामाजिक बांधिलकी जपत सागर पाटील यांनी वरची खोपोलीतील आदिवासी वाडीतील महिलांना छत्री वाटप तसेच मुलांना शालेय वस्तू, खाऊ आणि बिर्याणी पाकिटाचे वाटप केले. यावेळी पारख फूड कंपनीचे प्रोडक्शन मॅनेजर प्रशांत कोठारी, मुली संध्या मयुरेश ठोंबरे, स्वाती चंद्रशेखर पाटील, पुतण्या उमेश खंडू पाटील, समीर मधुकर पाटील, नीलम पाठारे, विक्रम मधुकर ओव्हाळ, अर्णव पाटील, वेदांत पाटील उपस्थित होते.